मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी आवाहन आहे. या दिवशी अनुराधा नक्षत्र रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे आणि राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार मध्ये असणार आहे. आपल्या कुलाचाराप्रमाणे आपण गौरीचे आवाहन करायचे आहे. विविध देश, प्रांत आणि परिस्थितीनुसार प्रत्येक गावच्या चालीरीती वेगवेगळ्या असतात. शक्यतो गौरी म्हणजेच महालक्ष्मी, म्हणून संध्याकाळी गौरीचे आवाहन केले जाते. म्हणून संध्याकाळी साडेचार ते आठ या वेळात आपण आपल्या महालक्ष्मीचे म्हणजेच आपल्या गौरीचे स्वागत करू शकणार आहोत. धन्यवाद.